फ्रेंड्स, तर आज आम्ही चालले जत्रेत. इथे Wada साईडला तिळसा गाव आहे, तिथे जोरात जत्रा भरते म्हणून तिथे चाललेत. तर आम्ही सर्व एकत्र आहेत, हा माणूस आणि मम्मी पप्पा. तर आता तुम्हाला दाखवते जत्रेत कसं आहे तुमचं वातावरण. ओके, चल भेटूया. असा व्ह्यू आहे. आज गाड्या चालूच आहेत कारण की जत्रा आहे ना म्हणून. मी मम्मी जांभूल खाते आणि पप्पा. <laughs> तो चलो आगे मिलते. किती आहे अजून जत्रा जवळ नाही आली पण खूप गर्दी आहे. तिथे तर पूर्ण दिसते का वाईट वाईट दिसते, ते सर्व गाड्या आहेत.
इकडनं दिसत नाही.
अख्खा मैदान डोंगर पूर्ण घेतलाय पार्किंगला.
त्या साईडून बघा, पार्किंगला भेटेल तर इकडून जाऊ आपण हळू हळू चालत चालत गेले तर
काय गर्दी आहे, कधी पोचतील ना कधी येतील फिरून. अजून इथून खूप चालत जायचंय. चाललंय. माझ्या मम्मीला हसायला बघा किती आलाय.
1-1.5 किलोमीटरच्या वरती.
तर चला, ऊन पण खूप आहे, पुढे भेटू.
ऊन लागते तुला?
हो लागते मग, नाही तर काय.
दाखव कसा.
गेला ना पर्यंत गर्दी काय कमी नाही होत. गर्दी बघा किती गर्दी. ते लोकात दिसतात दुकान फोटो आहे तिथे फ्रेम. आणि आमची अर्धी मंडळी पुढे आहे, अर्धी मागे आहे. हे बघा. तर फ्रेंड्स, आता आम्ही फिरतायत जत्रा, बघू पुढे काय काय घ्यायचं ते.
बोला.
अजून पोचले नाहीत मंदिरात.
पोचायला आता माहिती नाही कधी पोहोचतील.
तर चला थोड्या वेळात भेटू. मंदिराजवळ ही नदी आणि नदी खाली पण जत्रा भरले ना, तो मंदिर लोक बघतात. हे बघा इथला व्ह्यू. चल ना त्या साईडला दाखवते तुम्हाला.
पण आता जाते ना, स्टॉप करून तरी यायचं मग.
हे बघा इथला व्ह्यू, हा मंदिर.
त्या साईडून चल, त्या साईडून तिकडे पुढे.
तर आता तुम्हाला दाखवू मासे पण पुढे जाऊन. खालती पण जत्रा बघा. आम्ही मंदिराजवळ पोहोचलेले आहेत. मंदिर आता बघू एंट्री कुठून आहे. तर खालती अख्खी जत्रा भरले. ती नदी कलिंगडवाले बघा.
आता आम्ही चालत नदीजवळ. सर्व मिठाई आहे, मिठाई, पेढा. त्या ब्रिज वरून आम्ही आले. आता खालती ही जत्रा आहे, पण आता बांगडी घ्यायला थांबलेले. घेतली आहे बांगडी. दाखवा बांगडी, दाखवा माझी. ही वाली घेतली. कधीपासून घ्यायची होती तर आता घेतली आहे. तर आता बघू, अजून फिरायचा बाकी आहे. मासे बघायला जायचे, मासे आहेत की नाही काय माहिती, वरतून बघितले तर नव्हते. आता ऊसाचा रस आणायला. हो बोलवते ना, जा तुम्ही पहिले घ्या. इथे या. नदीवर आहेत, नदीच्या दगडांवर. इथे पाणी नाही भरलाय अजून, पावसाळ्यात भरतो. पुणे की आता उसाचा रस प्यायला थांबल्यात. पिऊ नंतर मग अजून थोडा पुढे फिरूया. तर भेटू पुढे. मासे आहेत पण यावेळेस कमी आहेत,
पाण्याच्या आतनच दिसत नाही.
थोडे थोडे दिसतात. ते बघा,
इकडे इकडे फिरतो.
ते तिथेच आहेत.
परत गेले, तिकडे गेले, दिसत नाही तर.
ते खाऊ फेकतात का? काय खाऊ फेक? इथे सर्व आलेत मासे बघायला, पण यावेळेस खूप कमी मासे आहेत तिकडे. आणि हा मंदिर,
तो बघ, तो तिकडे बघ. आणि एवढा लांब आहे.
हे कसा दिला?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव.
ये नको घेऊ, दुसरा काहीतरी घ्या.
हे
60 रुपये पाव, एकच भाव आहे.
कुठला पण काय पण बघ रे. बरोबर आहे का बघ.
मला नको,
तो घे पाव घे.
मम्मी खाऊन बघेल.
मला नको.
घे ना.
खा. नाही, मला नको.
घे रे.
इथे सर्व गळ्यातले.
थोडंसं गळ्यातले बघ, गळ्यातले असे मोतीवाले.
नको क मम्मी.
सस्तावाला चांदी सोना, सस्तावाला, सस्तावाला.
हा, <laughs> पप्पा तर बाबा आता सगळे मिठाई टेस्ट करतील, नंतर मग घेतील.
हे पण देत.
एकच बनवायचं, जेवढा मोठा जेवढा मोठा असतो तेवढा बरा.
कलिंगड विकायला बसली छोटूशी मुलगी. हे सर्व पैजन.
इकडनं रस्त्यावर निघून आता जायचं आहे.
गर्दी एवढी आहे ना की काहीच बघता नाही येत.
तू है तो रहा.
थंडे पण आहेत, मसाला, कांदा. यो बाजार वाटतो मला. हे बघा. हं?
हा, यो इथे रस्ता आहे, तर घर दिसायला लागला म्हणजे रस्ता आला.
<laughs>